गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. ओम श्री महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तर <clears throat> उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला महालक्ष्मीचा गुरुवार. अतिशय महत्त्वाचा असा मार्गशीर्ष महिना, अतिशय पवित्र असा मार्गशीर्ष महिना. या महिन्यामध्ये आहे दत्त जयंती, चंपाषष्ठी म्हणजेच खंडोबा महाराजांची सेवा करण्याचं सौभाग्य आपल्याला या महिन्यात मिळालेलं आहे. दत्त महाराजांची जयंती या महिन्यामध्ये आहे आणि 5 माता महालक्ष्मीचे गुरुवार देखील याच महिन्यामध्ये आहे. म्हणजे अतिशय पवित्र मानला जाणारा हा मार्गशीर्ष महिना. <clears throat> भगवान श्रीहरी श्री विष्णू आणि माता महालक्ष्मीला समर्पित असा मार्गशीर्ष महिना. तर उद्याच्या गुरुवारी आपल्याला काय काय सेवा करायची आहे, पूजा मांडणी कशी करायची आहे, अगदी या सगळ्याच गोष्टींबद्दल मी आज तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रश्नांची तुमचे उत्तरं मिळतील. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. तर बघा, उद्या आहे पहिला गुरुवार, दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर उद्या सकाळीच उठून आपल्याला सुचिरभूत होऊन सगळ्यात पहिले आपल्याला सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याची 12 नावं घेऊन आपल्याला त्यांना जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुळशी मातेला आपल्याला कच्चं दूध अर्पण करून हळदी कुंकू धूप दीप लावून पूजा करायची आहे. तुळशी मातेला आपल्याला आपल्या गुरुवारी तुळशी मातेच्या पूजनाला खूप विशेष असं महत्त्व आहे, म्हणून अगदी सकाळी उठल्या उठल्या आधी आपल्या हातनं या दोन कृती झाल्याच पाहिजे. त्यानंतर आपल्याला करायचं आहे आपल्या उंबऱ्यावर हळदीचं लेपन आणि आपल्या मुख्य दरवाजाची पूजा. सकाळीच उठल्याच्या नंतर ह्या दोन गोष्टी झाल्याच्या नंतर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आपल्या उंबऱ्यावर. हळदीचं लेपन कसं करायचं हे सर्वांनाच आता माहिती झालेलं आहे, तरी देखील मी सांगते. गोमूत्र आणि हळद मिक्स करायचे आहे आणि त्याने आपल्याला हळदी आपला उंबरठा सारवून घ्यायचा आहे. उंबरठ्यावर हळदी कुंकू वाहून रांगोळी काढून धूपदीप लावून त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला कुंकवाने आपल्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे. त्याआधी दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर स्वस्तिक काढायचं आहे. तर अशी सकाळची ही कामं आपल्याला आवर्जून करायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला माता महालक्ष्मीचं स्वागत करायचं आहे. पहिला काय अगदी तुम्ही प्रत्येक गुरुवारी ह्या कृती सकाळी उठल्या उठल्या करायच्याच आहे. त्यानंतर आता पूजा मांडणी. पूजा मांडणी अगदी प्रत्येकाकडं जशी आहे तशीच तुम्ही मांडायची आहे. प्रत्येकाच्या घरी पूजा मांडणी खूप वेगवेगळी आहे, परंतु आता खूप काही असं सांगण्यात येतं की तुम्ही अशा प्रकारे पूजा मांडा, असं हे ठेवा ते ठेवा. पण मी एक सांगते, पूजा मांडणी कशीही असली तरी <clears throat> महत्त्वाचा भाग आहे ती म्हणजे तुम्ही किती श्रद्धेने पूजा मांडणी करत आहात, किती श्रद्धेने तुम्ही सेवा करत आहात, तुमचं त्या दिवशी वागणूक कसं आहे, तुमच्या घरातलं वातावरण कसं आहे, तुमचे कर्म कसे आहे, अगदी या सगळ्याच गोष्टी याच्यामध्ये महत्त्वाच्या आहे. म्हणून मी सांगेल की तुमच्या घरामध्ये आजपर्यंत ज्या प्रकारे पूजा मांडत आलेली आहे त्याच प्रकारे तुम्ही पूजा मांडा. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच तुमच्या मनाप्रमाणे पूजा मांडू शकता, काही हरकत नाही. तुम्हाला काही ॲड करायचं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. परंतु बघा, तुम्हाला जर असं वाटत असेल की हे सगळं तुमच्या मनाप्रमाणे नसेल होत किंवा तुम्हाला असं वाटत असेल की ह्या सगळ्या गोष्टींची काही गरज नाही आहे, तर खरंच सांगतेय, जशी पूजा तुम्ही आजपर्यंत मांडत आलेले आहात किंवा तुमच्या सासूबाई झालं किंवा तुमच्या घरात पिढ्यानुपिढ्या जशी तुम्ही पूजा मांडत आले तशीच तुम्ही पूजा मांडा. त्यात तुम्ही काहीही बदल करू नका. फक्त भाग एकच आहे की तुम्ही सेवा किती श्रद्धेने करणार आणि किती जास्त प्रमाणात तुम्ही सेवा करणार. तर आता सेवा काय करायची आहे, तर उद्याच्या दिवशी आपल्याला करायची आहे सेवा. सगळ्यात पहिले आपल्याला श्रीयंत्रावर किंवा देवीच्या टाकावर किंवा तुमच्याकडे देवीचा टाक नसेल, श्रीयंत्र पण नसेल तर लक्ष्मी स्वरूप सुपारी घ्यायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला सगळ्यात पहिले कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना तुम्ही श्रीसूक्त म्हणा किंवा देवीचे 108 नावं घ्या किंवा नवार्णव मंत्र म्हणा किंवा महालक्ष्मीचा मंत्र म्हणा, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा, असं 108 वेळा तुम्हाला म्हणत कुंकुमार्चन करायचं आहे. ही झाली पहिली सेवा. त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे विष्णू सहस्रनाम किंवा विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र पण तुम्हाला म्हणायचं आहे. आता विष्णूची सेवा का, तर बघा, ज्या घरामध्ये भगवान श्री हरी श्री विष्णूंची पूजा होते, सेवा होते, त्या घरामध्ये माता महालक्ष्मीचा वास असतोच. कारण की नवऱ्याच्या पाठीमागं बायको ही जाते म्हणजे जातेच. आणि म्हणून आपल्याला भगवान श्री श्री विष्णूंच्या ह्या सेवा आवर्जून आपल्या घरात करायच्या आहे. विष्णू गायत्री मंत्राचं नामस्मरण आपल्याला आपल्या घरात करायचं आहे. त्यानंतर विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र असे हे मंत्र आज आपल्या घरामध्ये उद्या आपल्याला नामस्मरण याचं करायचं आहे. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर काहीही नाही जमलं ना तरी चालेल, पण तुम्ही नामस्मरण करायला विसरू नका. <clears throat> सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे नामस्मरण. नाही जमलं तरी चालेल, पण नामस्मरण करायला विसरू नका. सायंकाळी षोडशोपचारी देवीला नैवेद्य करायचा आहे, आरती करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला गुरुवारचा उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे उद्या आपल्याला गुरुवारची पूजा मांडणी आणि सेवा करायची आहे. या प्रकारे करा आणि आवडली असेल माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांनाच या गोष्टींची माहिती मिळेल आणि या दिवशी सेवा काय करायची आहे याचं सगळ्यांनाच माहिती मिळेल. कारण की अतिशय महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कशीही पूजा मांडा, काहीही ठेवा, पण तुम्ही सेवा करणं ही फार महत्त्वाचं आहे आणि ही सेवा आवर्जून करा. बघा, तुमच्या घरातलं वातावरण किती प्रसन्न राहील, किती पवित्र राहील, तुमच्या सगळ्या अडीअडचणी दूर होतील, आर्थिक असो, कोणत्याही अडचणी असो तुमच्या, त्या सगळ्या दूर होण्यास नक्की मदत होईल. माता महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद हा सगळ्या सगळ्या परिवारावरती राहो, सगळ्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण हो, हीच माता महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते आणि आज व्हिडिओ मी इथे संपवते. श्री स्वामी समर्थ.